नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या भागामध्ये मी सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आज आपण प्लुटोची स्थानागत फले पाहणार आहोत आणि प्लुटो चौथ्या घरात असेल तर काय परिणाम करतो किंवा काय त्याचा एकंदर कुंडलीवर परिणाम होतो आणि फल कसे असते हे आपण पाहणार आहोत. या आधीच्या भागांमध्ये आपण प्लुटो पहिल्या स्थानात असेल तर काय परिणाम होतात, दुसऱ्या स्थानात असेल तर काय परिणाम होतात आणि तिसऱ्या स्थानात जर प्लुटो असेल कुंडलीच्या तर काय परिणाम होतात याचा मी एपिसोड ऑलरेडी बनवलेला आहे. व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन माझ्या यूट्यूब अकाउंटवर चेक करू शकता. माझ्या चॅनलवर वेगळं एक फोल्डर केलेलं आहे त्यासाठी, त्यामध्ये प्लुटो संदर्भातले व्हिडिओ आहेत, पण मी हे सर्व व्हिडिओ ज्योतिष सर्वांकरिता या सत्राच्या खाली देते आहे. तर एकदा मी त्याचा थंबनेल तुम्हाला दाखवते. तर प्लुटोचे स्थान स्थानागत फले बघा. प्लुटोचे स्थानागत फले प्लुटो प्रथम स्थानात, नंतर प्लुटोची स्थानागत फले प्लुटो द्वितीय स्थानामध्ये, द्वितीय स्थानामध्ये त्यालाच आपण धनस्थान म्हणतो किंवा कुटुंबस्थान म्हणतो. आणि इथे मी दिलं पण आहे की शॉर्टकटमध्ये की नक्की प्लुटो जर द्वितीय स्थानात असेल तर काय काय परिणाम होतात आणि डिटेल व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ चेक करू शकता. जर तुमच्या पत्रिकेमध्ये प्लुटो जर द्वितीय स्थानामध्ये असेल तर तुम्ही हा पर्टिक्युलर व्हिडिओ जाऊन चेक करा, जर तुम्हाला तुमची कुंडली माहीत असेल. नंतर प्लुटोचे सहज स्थान, तिसरे जे स्थान असते त्याला सहज स्थान म्हणतात संस्कृतमध्ये. ते बहीण भावांचं किंवा आप्तेष्टांचं स्थान असतं. तर त्या स्थानात जर प्लुटो असेल तर काय काय परिणाम होतात आणि ते स्थान कशाशी संदर्भी संदर्भात असतं आणि काय काय होऊ शकतं हे इथे शॉर्टकटमध्ये मी दिलेलं सुद्धा आहे. आणि जसं मी सांगितलं की आज आपण विचार करणार आहोत प्लुटोच्या चौथ्या स्थानाचा. तर मी तुम्हाला परत इथे घेऊन जाते आहे. प्लुटोचं चौथं स्थान ही पत्रिका आपण घेऊया आहे. बघा, हे प्र प्रथम स्थान, द्वितीय स्थान, तृतीय स्थान हे आपल्या तिन्ही स्थानं पाहून झालेली आहे. आणि प्लुटो जर चौथ्या स्थानामध्ये असेल तर काय परिणाम होतात याची स्क्रिप्ट मी ऑलरेडी काढून ठेवलेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल की जर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर तुम्ही ते शेअर केलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना मित्रमंडळींनासुद्धा ते मिळू शकतील. तर प्लुटो आहे तो चौथ्या स्थानात आहे या पत्रिकेमध्ये आणि हे जे स्थान आहे ते मातेचं स्थान आहे. तर त्याशिवाय हे सुखसमृद्धी, प्रॉस्पेरिटी, जमीन, जुमला ह्याचंसुद्धा स्थान आहे. तर प्लुटो इथे असल्यामुळे ह्या सर्वच गोष्टींवर आणि सर्व बाबतीत फरक पडतो. त्याशिवाय इथे कोणती रास आहे, प्लुटो ह्या हा इथे कोणती रास आहे त्यावर पण खूप डिपेंड असतं. शिवाय प्लुटोबरोबर कोणता ग्रह पडलेला आहे किंवा नाही पडलेला आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. त्याशिवाय आपली रास, लग्नरास कोणती आहे, हे लग्नस्थान आहे आणि कुंडलीचं हे लग्नस्थान आहे आणि लग्नराशीत कोणती राशी पडलेली आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि एकंदर पत्रिकेमध्ये चंद्र जिथे पडलेला असतो ती आपला स्वभावाची रास असते, ती आपली चंद्ररास असते. ही सूर्यरास आहे, मेन रास आहे ज्याला आपण लग्नरास म्हणतो, ज्याच्यावरूनच सर्व काही बघितलं जातं. इवन विवाह वगैरे जुळवणे हे सगळं लग्नराशीवरून बघितलं जातं. परंतु चंद्ररास तितकीच महत्त्वाची, चंद्रकुंडली तितकीच महत्त्वाची असते, त्याच्यावरून आपला स्वभाव ॲक्च्युली बघितला जातो. तर ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर स्क्रिप्टवर आपण जाऊया. मी काय काय पॉईंट्स काढलेले आहेत हे मी तुम्हाला दाखवते. प्लुटोची स्थानागत फले, प्लुटो चौथ्या स्थानात, सृहत स्थान. तर चौथ्या स्थानाला सृहत स्थान असं संस्कृतमध्ये म्हटलं जातं, जे मातेचं स्थान पण आहे. आणि बाकी आणखीन ते स्थान कशाशी संदर्भात आहे, संबंधित आहे, हे पण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. तर सुरुवात करूया. मी ही स्क्रिप्ट वाचते आहे. कुंड कुंडलीचे चौथे स्थान मातेचे स्थान आहे. हे शुभस्थान मानले गेले आहे. चौथे स्थान सुखशांती समृद्धीचे प्रतीक आहे. या स्थानास संस्कृतमध्ये सृहत स्थान असे म्हणतात आणि त्यामुळेच या स्थानात प्लुटोसारखा स्फोटक ग्रह असणे हे चांगले मानले जात नाही. मी तुम्हाला पहिल्याच एपिसोडमध्ये सांगितलं होतं की प्लुटो हा थोडासा स्फोटक स्वरूपाचा ग्रह आहे, थोडासा तापी तापट स्वरूपाचा ग्रह आहे आणि मंगळापेक्षा तो थोडासा जास्त तापट आहे.
प्लुटोचे चौथ्या घरात असणे हे घरात सतत अशांती, मनाची सतत चलबिचल असण्याचे लक्षण मानले जाते. एकटे पडणे, व्यक्तीला कुणाचा आधार मिळत नाही, लोकांपासून ती व्यक्ती दूर होत जाते आणि असे बघितले गेले आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चौथ्या घरात प्लुटो असतो त्यांचे घर बदलत असते, कारण हे जे स्थान आहे हे जे स्थान आहे हे घराचे पण स्थान आहे. मी सांगितलं ना आता तुम्हाला, प्रॉपर्टी, जमीन जुमला वगैरे ह्या सर्व गोष्टींचं हे चौथं स्थान जे आहे ते स्थान आहे. त्यामुळे काय होते की अनेक ठिकाणी राहण्याचा योग येतात, म्हणजे ती व्यक्ती सतत अस्थिर असते, तिला तिच्या घराचं सुखच मिळत नाही. जरी त्यांचं वडिलोपार्जित घर असेल तरी त्या व्यक्तीला स्वतःच्या घराचं सुख मिळत नाही, ती त्या घरामध्ये राहू शकत नाही, तिच्या जीवनामध्ये कायम अस्थिरता असते. अनेक ठिकाणी राहण्याचे योग येतात. हे मातेचे स्थान असल्यामुळे लहानपणीच मातृवियोग होऊ शकतो किंवा आपल्या आईपासून दूर राहावे लागते. त्यातून जर चौथ्या स्थानात प्लुटोबरोबर शनिमंगळ यासारखे ग्रह असतील तर स्थिती आणखीनच बिकट होऊन जाते. कारण श आपल्या आपले जे ज्योतिषशास्त्र आहे त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की शनि मंगळ ह्यासारखे ग्रह जे आहेत ते चांगले मानले जात नाही. त्यामुळे प्लुटोबरोबर जे जर असे ग्रह असतील, असे ग्रह चौथ्या स्थानात प्लुटोबरोबर पडले असतील तर त्याचे परिणाम हे फारच वाईट होऊन जातात. जर राहू बरोबर असेल तर अशी व्यक्ती घरात तंत्रमंत्र करणारी असते, कारण राहू थोडासा गूढ ग्रह आहे, छायाग्रह त्यांना म्हणतात. त्यामुळे तांत्रिक मांत्रिक असे प्रयोग करणे वगैरे अशा व्यक्तीची स्वरूपाची गूढ गंभीर स्वरूपाची ती व्यक्ती असते, तिचा स्वभाव असतो किंवा अशा स्वरूपाच्या त्यांना सवयी असतात. कालपुरुषाच्या पत्रिकेप्रमाणे विचार केला तर चौथ्या घरात कर्क राशी येते. बघा, कालपुरुषाची पत्रिके पत्रिका जी आहे त्याच्यामध्ये पहिल्या घरामध्ये एक आकडा धरतात. त्याप्रमाणे जर आपण बघायला गेलो तर एक, दोन, तीन आणि चार, चौथ्या घरात चौ चार आकडा म्हणजे चौथी राशी म्हणजे कर्क राशी येते. कालपुरुषाच्या परी परत एकदा मी सांगते, कालपुरुषाच्या पत्रिकेमध्ये लग्नस्थान म्हणजे एक आकडा धरतात, म्हणजे मेष राशी धरतात, एक, दोन, तीन, चार. मग चौथं स्थान जे आहे ते कर्क राशीचं स्थान होऊन जातं, तिथे कर्क राशी येते.
तर कालपुरुषाच्या पत्रिकेप्रमाणे विचार केला तर चौथ्या घरात कर्क राशी येते. चौथ्या घराचा स्वामी चंद्र आहे आणि चंद्र मनाचा कारक ग्रह समजला जातो. त्यामुळे प्लुटो जर चौथ्या स्थानात असेल तर त्या व्यक्तीस मानसिक त्रास खूप करू करून घेतो किंवा त्याला मानसिक त्रास असतात, कारण चंद्र हा मनाचा कारक आहे किंवा त्यास मानसिक मानसिक आजार जडू शकतात. त्याचा स्वभाव स्फोटक असू शकतो. तो माणूस जास्त रागीट स्वरूपाचा असू शकतो किंवा कधीकधी व्यक्ती खूप भावनाप्रधान असते आणि भावनांमध्ये वाहून जाऊ शकते. प्लुटोबरोबर चौथ्या स्थानात जर शुक्र असेल किंवा गुरु असेल किंवा त्या यांची दृष्टी या स्थानावर पडत असेल तर स्थिती काहीशी वेगळी असू शकते. त्या व्यक्तीजवळ माप संपत्ती असू शकते. आता असाही परिणाम होतो जर गुरु शुक्र ह्या या शुभग्रहांची जर दृष्टी पडत असतील किंवा हे शुभग्रह चौथ्या स्थानात असेल तर प्लुटोचं प्लुटोचं फल असते. म्हणजे चौथ्या घरात प्लुटो असून प्लुटोचं फल काहीसं वेगळं असते, तो एवढा स्फोटक स्वरूपाचा राहत नाही. परंतु जरी हे सर्व असले तरीही त्या व्यक्तीची रास कोणती आहे, लग्न रास काय आहे, मी आत्ताच सांगितलं, चंद्र रास काय आहे, बाकीच्या ग्रहांची स्थिती काय आहे, ते ग्रह कोणाबरोबर आणि कुठल्या स्थानात आहेत, हे सर्व पाहूनच एकंदर हे हे सर्व पाहूनच एकंदर पत्रिकेचे भाकीत करता येते. फक्त प्लुटो वरून नव्हे तर चौथे घर शुभ असल्यामुळे प्लुटो एकदा जर या घरात असेल तर तो काहीसा सौम्य स्वरूपाचा होऊन जातो आणि फले गंभीर स्वरूपाची नसतात. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की ह्या सर्व गोष्टी रिलेटेड आहे, एकट्या प्लुटोवर पण नाही आहे. आणि जर प्लुटो जर एकटाच त्या घरामध्ये असेल तर तो काहीसा सौम्य स्वरूपाचा असतो आणि शुभग्रह पडले असतील तर आणखीनच चांगलं, पण वाईट ग्रह पडले असेल तर प्लुटोचंही फले काही थोडीशी स्फोटक होतात. कारण ऑलरेडी हे जे चौथं घर आहे, हे चौथं घर आहे ते शुभग्रह शुभस्थान आहे. चौथं जे घर आहे ते शुभस्थान मानलं जातं कुंडलीचं. त्यामुळे जर एकटा प्लुटो असेल तर त्यामुळे विशेष काही जास्त फरक पडत नाही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला प्लुटो जर चौथ्या घरात असेल तर कुंडलीमध्ये साधारण काय परिणाम होतात आणि होऊ शकतात याबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे. तर माझे इतरसुद्धा व्हिडिओ चेक करा, म्हणजे प्लुटो जर पहिल्या स्थानात असेल तर काय होईल, दुसऱ्या स्थानात काय होईल आणि तिसऱ्या स्थानात असेल तर काय होते, काय परिणाम असतात. तर ह्याचेही व्हिडिओ मी बनवलेले आहेत. मी आत्ताच तुम्हाला थंबनेल दाखवलेला आहे. तर आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढच्या भागामध्ये प्लुटो जर पाचव्या स्थानामध्ये असेल तर काय परिणाम होतात ह्याचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.